गेले बीजेपीचे सरकार असल्यामुळं निधी देत नव्हते काय नव्हते अनेक सभा व्हायचे त्या ठिकाणी डावळायला बघायचे आणि जे आमचे गट नेते होते त्या लोकांसोबत घेण्याचे नोंदणी ज्या काही टक्केवारी आहेत ते खायचं काम करायचे आणि आंदोलन करताना आम्हाला पुढे घ्यायचे मग हे मी अनेक एक वर्ष म्हटले कोण म्हणताना काँग्रेस पक्षाचे कोण आता शहराध्यक्ष झाल्यात हा ते करायचे त्यांच्याशी मी सोडून मिसळून खायचे करायचे मग त्यावेळेस मी काँग्रेस पार्टीला जे शिंदे साहेबांना जे आश्वासन द्यायचे की आपण असा जर आहे प्रकार आम्हाला निधी नाही काय नाही या मग त्यावेळेस शिंदेसाहेबांचं काम होतं ना की नगर चौकांना दोन्ही पार्टीला एवढं मोठं सांगणं करणं ते आम्हाला समजून घेतल्यानंच काय नाहीत म्हणजे या ठिकाणी माझी जनता त्या ठिकाणी मी आणि काँग्रेसने उलट मी सभागृहात सुरू करण्या काँग्रेसनी मला नोटीस दिली कशामुळे का बीजेपीचा मॅडम आज आपण उमेदवार कशासाठी सांगा कशाला मीच पक्षाला राजीनामा देऊन टाकलेला आहे पाच वर्ष झाले पक्षाला राजीनामा दिलाय पक्षाने अजून राजीनामा स्वीकारला नाहीये माझा प्रणिवारी लोकशाही आहे का मला काही अधिकार आहे मी हे महिला एक मागासवर्गीय मला काही अधिकार आहे करायचे आहे आणि अनेक मी जनतेचे कामं केले गेले पाच वर्षामध्ये जे आतापर्यंत जे आमदार काबदार करू शकले तेवढं मी काम केलेले आहे जे मुस्लिम कब्रस्थान जे आपल्या सोलापूर शहरामधलं त्या शहरामध्ये जे मुस्लिम कब्रस्थान जे खादाराचं काम करत काय मुख्य मुद्दे मांडणार मी मिळाली प्रणिती सिंधन विरोधात काय मुख्य मुद्दे मांडणार सोलापूर सोलापूर शहरामध्ये ज्या काही महिलांचे प्रश्न आहेत जे युवक आहेत म्हणा जे त्या युवकांचे प्रश्न आता आपण सुटलेले ज्या महिला ज्या कचरा वेचाला जायला बघते त्या महिलांच्या जे मी बघते की मी यांच्यासोबत पाच वर्ष काम केले की के हे खोट्या आश्वासन घेऊन झालेले महिला ज्या लिहिले आलं बघते त्या ठिकाणी ताई माई या काम होऊन झाले त्यांच्यासोबत फिरायचं ज्या महिला आहेत त्या महिलांना पाठीवर हात टाकायचं फिरायचं ते तर थांबलं पाहिजे युवकांना सुद्धा मी काम देतो मी देतो म्हणून जे खोट्या आश्वासून जायचे आतापर्यंत निवडणूक झाल्यानंतर एकाही युवकांना काम दिलेलं नाही या कोणतेही युवक सगळे बेकार असेच पडलेले ते जे काय माझे मुद्दे आहेत जे महिलांचे मनातील सोलापूर शहरांच्या खोटं आश्वासन काही लोकांना फक्त ते त्यांच्या जवळच्याच लोकांना द्यायचं करायचं ते काम चालू असणार बघता आता तुम्ही सध्या बघता की सोलापूर शहरामध्ये जे काय प्रचार चालू आहे जे काय चालू असणार काही कुठल्या बाहेरचे लोक तुम्हाला दिसत का सांगा दिसत नाही जे जवळचे आहेत त्याच लोकांचा प्रचार चालू आहे त्यांनी एकदम केला ते काहीच योग्य नाही आहे कारण की त्यांनी प्रत्येक त्यांना संयम नाही आहे त्यांनी प्रत्येक इतर समाजाने नगरसेवक जे नगर महिला म्हणा जे जन्मस्थाला जायला बघते त्याही लोकांना त्यांनी योग्य गोष्टीचा असं बोलत नाही करत नाही महिलांशी तर त्यांचे दृष्टिकोन खूप वेगळे असल्यासारखे त्यांना एकच वाटतं की महिलांनी पुढे येऊ नये त्याच सोलापूरच्या डॉन पण त्यांनाही डॉनला टक्कर देणारे समर्थ आहे जे मला तर मावित पवार यांनी जरंगे पाटील यांनी जे आज या ठिकाणी जे उमेदवारीचं ते फॉर्म भरण्याचे त्यांनी इंटरव्ह्यू घेतलेले त्यामध्ये मी इच्छुक आहे म्हणून सांगितलेले बघू भविष्य काळामध्ये मा मला जर संधी भेटली तर मी संधी सोनं करील महाराष्ट्रामध्ये पूर्ण नाव रोज मला काय अधिकार नाही आहे का डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिले की महिलांना पन्नास टक्के आरक्षण महिलांना आहे त्यांना स्वतंत्र अधिकार आहे का मी काय जाती मुद्दे जे जात नाही माझ्या कामाच्या मुद्द्यावर मी जायला बघते आता जे मध्ये आणि काँग्रेसमध्ये चालू काय चालू आहे त्यांचं राजकारण बाजूलाय घरणशाहीवर चाललेलं आहे तुम्ही विकासाच्या मुद्दे घेऊन फिरा ना विकास राहिला बाजूला तू घरांशाही का मी घरांशाही का तू थोडंसं मुलगा ही मुलगा हे कुठं राहते का उमेदवारी भेटली तर मी मला तर उमेदवारी भेटली गेली तर या दोघांच्या भांडणामध्ये सहज मी निवडून येऊ शकते मला माहिती आहे माझं काम आहे माझं कार्य आहे जनतेला सगळं माहिती आहे मला बीड जिल्ह्यामधनं सुद्धा बोलवतात कार्यक्रमाला का अनेक ह्याच्यामधनं गावाला बोलवायला बघतात परवाशी जा आळघीला वगैरे बोलाय होते प्रत्येक समाज माझ्यासोबत झाले माझ्या ठिकाणी माझं मूळ माहेर माझ्या वडिलाचं जे मूळ गाव आहे मंगळवेढा आहे पंढरपूर म्हणा मंगळवेढा म्हणा सांगोला म्हणा बोरामणी म्हणा चांदवाडी म्हणा हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथं माझा जन्मकार समाज आहे जे अनेक समाज आहेत माझं मिस्टर जे शिर्ष्य मोची म्हणा काय <laughs> <laughs> म्हणतो का मी लेडी डॉन म्हणे करायला बघते जास्त काय मला बोलायचं नाही काय नाही मी फक्त इच्छुक आहे म्हणून त्यांनी बोललेली आहे ज्या सोलापूर शहराची ज्या काही समस्या आहेत जे आतापर्यंत सरकार देऊ शकले नाही जे आमदार खासदार ते दे देऊ शकले नाही तितके वर्ष सत्तेवर राहून त्यांनी बीजेपी म्हणा शिवसेना म्हणा अनेक लोकांनी त्या मुद्द्याला मी घेऊन त्यांनी लढणार माझ्या कामाची पावती मी लोकांना दाखवून त्यांनी देणार